रामकृष्ण हरी मंडळी, अठ्ठावीस जून रोजी आम्ही बरोबर सहा वाजून पंचवीस मिनिटांनी घर सोडलं आणि सुमारे साडेसहा सहा पस्तीसला आम्ही आमच्या प्रवासाला सुरुवात केली. साधारण तासाभराने आम्ही मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावर लागलो. आम्हाला जायचे होते कात्रज मार्गे दिवे घाटातून, पण बोलण्याच्या नादात आम्ही वाट चुकलो आणि गेलो मरियाई घाटातून. आणि दिवे घाटातील भगवंताच्या या विराट रूपाचे आम्ही दर्शन घेतले. सासवड जेजुरी मोरगाव असा आमचा प्रवास ठरलेला होता. मोरगावच्या पुढे लोणीपाटी चौकात ही छानशी जागा आम्हाला जेवायला मिळाली. जेवणात पहा किती छान छान पदार्थ महिला माऊलींनी करून दिले होते. साधारण साडेचारच्या सुमारास आम्ही फलटणच्या पाचबत्ती चौकात पोहोचलो. तिथे या रांगोळीने माऊलींच्या पालखीच्या स्वागताची तयारी केलेली होती. माऊलींच्या पालखीचे छान असे दर्शन घेता आले. थोडा वेळ का होईना पण आम्ही दिंडीत सामील झालो. रात्री नऊच्या सुमारास आम्ही पंढरपुरात vitthal Rukmini भक्तनिवासमध्ये पोहोचलो. ही पहा रुपये सोळाशे देऊन बुक केलेली डबल ए सी रूम. आम्ही तीनशे रुपये अधिक देऊन एक्स्ट्रा मॅट्रेस घेतली. सकाळी उठून हा भक्तनिवासचा परिसर मी कॅमेऱ्यामध्ये टिपण्याचा प्रयत्न केला, कारण वारीच्या दिवसात आम्हाला पहिल्यांदाच या भक्तनिवासमध्ये राहावयास मिळाले होते. पब्लिक डिमांडवर नंतर bha2paने दाखवलेल्या हॉटेल भारत भुवनला आम्ही गेलो आणि खिचडी, बटाटा भजी आणि खास करून मलई शिरावर लोकांनी ताव मारला. नाश्ता झाल्यावर आम्ही पंढरपूरहून निघालो आणि थेट पोहोचलो velapurच्या अर्धनारी नटेश्वराच्या मंदिरात. फार पुरातन असं बघण्यासारखं मंदिर आहे. नंतर velapurहून निघून आम्ही थेट पोहोचलो इंदापुरात, जिथे तुकाराम महाराजांची पालखी मुक्कामी लागली होती. तिथेही छान असे पादुकांचे स्पर्श दर्शन आम्ही घेतले. आणि हा आहे अगदी फुलांची सुंदर अशी सजावट केलेला तुकाराम महाराजांचा पालखी रथ. आणि अशा प्रकारे आमच्या वारीचे दोन दिवस कधी संपले आम्हाला कळलेच नाही.